राजेसाहेबांचं स्वागत करतो आणि विनोदला मी विनंती करतो की राजेसाहेबांचं सत्कार स्वागत नाही माझं झालं की आपण जनता करून मग आपण जनते आपण त्यामुळे आम्ही जरा जास्त विचार मांडण्याचा प्रयत्न करतो तोडके तोडके आपलं कसं जोडत जोडत कारण कसं आहे साहित्य संमेलन साहित्य संमेलन साहित्य संमेलन हे पालकांचा हात लागल्याशिवाय यशस्वी होणार नाही हे आम्हाला स्थापन करायला माहीत मग आमचं आणि आमची पालकमंत्र्यांना सगळ्यांच्या वतीनं विसंती आहे की नुसता हात हात नको तर असा सडळ हात पालकमंत्र्यांचा नाही <laughs> काय ना ना ते बरोबर पण सध्या काय झालंय माझ्याकडे बांधकाम खात आहे ते दिसताना असं मोठं दिसतो बांधकाम खात खातो जोरदार आहे जरा मला आधीची देणी एवढं काय जिकडं काय पर्यटन पेक्षा मोठं खात पर्यटन ठीक आहे मी ते पण मान्य करतो की पर्यटन पेक्षा मोठ आहे तर आत्ता द्यायला माझ्याकडे जरा कमी आहे तुमच्यापेक्षा अशी माझी आवड मला माहिती मार्च नंतर काय आपल्या ऍडजस्टमेंटा हो की काय वेळेला तुमच्या इकडे काहीतरी भरपाई पालकमंत्र्यांच्यात करून देतो पण आता साहित्य संमेलनाला जर आहात पालकमंत्री म्हणून जिल्ह्यात सोडा दिला सोडा म्हणजे यशस्वीरित्या होईलच आणि आपण शंभर टक्के आमच्याबरोबर आहात याची आम्हाला खात्री आम पूर्ण कारण राजे जरी शेवटी पाटणचे आमदार जरी असले तरी लागतात सादर रविवारी ते सादरचे आमचे सर आमच्या संबंधीचा विषय कधी म्हणजे शाळा शाळा पण शिक्षण पण सादर घेतले आता आता म्हणून काय तेल माझ्या संबंधी नव्हते <laughs> कारण मला रमणी जेव्हा नर्मदा मी केजी मध्ये होतो त्यावेळेला शोधानंतर लगित पालकमंत्र्यांना